तांत्रिक विज्ञानाने निरागस बालमनावर पाडलेला भयंकर दुष्प्रभाव भाग 1. बालमनावर संस्कार घडविणे प्रत्येक पिढीला आवश्यक असते. आज नव्या पिढीला आपण काय शिकवित आहोत याविषयी जेव्हा विचार करतो तेव्हा आपणाला आपले बालपण आठवू लागते. आपण पुरेसा अभ्यास तर करीतच असू, पण त्याचबरोबर थोडेफार हिंडणे, फिरणे, हुंदडणे, खेळणे, मनोरंजन करणे, आपल्या आईवडिलांजवळ, आजोबा आजीबाईंच्या जवळ बसून त्यांच्याकडून कथा कहाण्या ऐकणे या सर्वांसाठी पुरेसा वेळ आपण सहजासहजी काढू शकत असू. आपण अजून फारसे म्हातारे झालेले आहोत व 60-70 वर्षापूर्वीच्या गोष्टी सांगत आहोत असेही नाही. आजपासून 15 ते 40 वर्षापूर्वीपर्यंतच्या काळात घरोघरी असेच खेळीमेळीचे वातावरण असायचे. त्यावेळी संयुक्त कुटुंब पद्धती प्रचलित होती. वडिलांची कुठे बदली झाली तर नव्या ठिकाणी जाण्याची पाळी यायची, पण त्या नव्या जागी देखील थोरांचे मार्गदर्शन सहजगत्या मिळायचे. मित्रांची व शुभचिंतकांची संख्या मोठी असायची. काळाची गती विपरीत झाली आणि ते रम्य वातावरण कायमचे नष्ट झाले. नव्या पिढीच्या पाठीवर दप्तराचे मोठे ओझे घेऊन शाळेत जाण्याची पाळी आली. घरी आल्याबरोबर रंगीत टीव्हीच्या रूपाने एक मोठा कुटुंबाचा शत्रू आपल्यासमोर उभा असतो. सुरुवातीला तर दूरदर्शन म्हणजे देशोदेशीच्या बातम्या देणारा व शेतीची माहिती सांगणारा मित्र वाटत होता, पण त्याने नव्या पिढीचा एक आकर्षक ट्युटर असे आपले स्वरूप बदलून टाकले व प्रेक्षकांना घरच्या व बाहेरच्या रोजच्या व्यवहारात अनेक प्रकारची कूटकारस्थाने करण्याची शिकवणूक द्यायला सुरुवात केली. मुलांपासून त्यांचे निरागस बालपण त्याने हिसकावून घेतले आहे. आज मुले तांत्रिक ज्ञानाचे गुलाम बनले आहेत. आज टीव्हीवर एक दोनच नाही तर जवळजवळ 300 चॅनेल्स उपलब्ध आहेत. मुले त्यांचे कार्यक्रम बिनदिक्कत पाहत असतात. त्यांना अटकाव करण्याची कुणाला गरज वाटत नाही. याशिवाय आपल्या ई जनरेशनची मुले mobile phone, computer, video game यांच्याद्वारे त्यांच्या जाळ्यात पूर्णपणे अडकून पडली आहेत. त्यांना आता एकटे राहणेच अधिक आवडते. टेक्नॉलॉजीचे ते गुलाम बनून गेले आहेत. त्यांना आपल्या आजोबाजवळ किंवा आजीबाईजवळ बसून गोष्टी ऐकायला फुरसतच नसते. प्रत्येक शहरात, गावात हीच परिस्थिती आहे. आधीच्या चांगल्या चांगल्या कथा, कहाण्या आज कुठेच ऐकू येत नाहीत. मुलांजवळ आधीसारखी खेळणी देखील नसतात.
भातुकलीचे खेळ, बाहुला बाहुलीचे लग्न आता काळातीत झाले आहेत. आता मुले तर हायटेक झाली आहेत असे म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. आई वडील हेच जेव्हा टीव्हीशी जुळून बसले आहेत तर मुले त्यांचे अनुकरण करतील हे वेगळे सांगायला नकोच. आजकाल घर हेच ऑफिस बनले आहे. मुलांनी देखील आता या नव्या टेक्निकच्या हौशीचा अंगीकार केला आहे. या वयात त्यांना आधी तर खाण्यापिण्याकडे व हसण्या खेळण्याकडे अधिक लक्ष देण्यास सांगण्यात येत असायचे. आजकाल सारेच काही बदलून गेले आहे. भावनात्मक विकासाच्या जागी कुंठा येऊ लागली आहे. मुलांचे ते निरागस व खेळकर बालपण कुठेतरी हरवून गेले आहे. कथा, कहाण्या, अंगाई गीत आता कायमचे बाद झाले आहेत. त्यांच्या जागी आता आले आहे ते cellphone, computer, video game, cartoon show. याचा सर्वात मोठा दुष्परिणाम म्हणजे मुले या वयातच परिपक्व होऊ लागली आहेत. दिसायला ती लहान दिसत असली तरी त्यांचा मेंदू तल्लख झाला आहे, अधिक तीक्ष्ण झाला आहे. ती कुटील चाळे करण्यात तरबेज झाली आहेत. कपट कारस्थान करण्यात निष्णात झाले आहेत. टीव्हीमध्ये जे पाहतात त्याचेच अनुकरण आपल्या रोजच्या आयुष्यात करण्याची त्यांना हाव वाटू लागते. मानसशास्त्रज्ञांचे मत आहे की अशा प्रकाराने मुलांचा मानसिक विकास खुंटू लागतो व त्यांना शारीरिक व मानसिक दोन्ही पातळीवर आवश्यकतेहून अधिकच संघर्ष करावा लागतो. कधीकधी त्याचे फार वाईट परिणाम दिसून येत असतात. मुले गैरमार्गाला गेल्याचे दिसून येते. टेक्नॉलॉजीने मुलांच्या मूळ निरागस कोमल बालसुलभ भावना नष्ट करून टाकल्या आहेत. त्यांच्या मनातली संवेदना, सहानुभूती, कोमल भावना यांचा चुराडा झाला आहे. टेक्नॉलॉजी एक प्रकारची दरोडेखोर बनली आहे. त्यांनी मुलांपासून त्यांचे निरागस बालपण लुटून नेले आहे. त्यांचे जीवन यंत्रगत बनून गेले आहे. मुले देखील आता अनेक प्रकारचे गुन्हे करायला प्रवृत्त होत आहेत. शाळकरी मुलाने आपल्या वडिलांच्या पिस्तुलाने आपल्याच वर्गातल्या मुलावर गोळ्या झाडण्याचे प्रकार याआधी कधी कुठे ऐकण्यात येत नव्हते किंवा कोणी त्याची कल्पनासुद्धा केली नसेल. पण आजकाल हे सर्रास घडून येऊ लागले आहे.
सेक्सकडे त्यांची उच्छृंखल प्रवृत्ती अधिकच आकर्षित होऊ लागली आहे आणि हे योग्य वयाच्या आधी होऊ लागले आहे. त्यांच्या पूर्तीसाठी कित्येक चॅनेल्स काम करीत आहेत. इंटरनेटवर पोर्नोग्राफी तर सर्रास उपलब्ध होऊ लागली आहे. हा फार भयानक भविष्याचा संकेत आहे. या संकेताप्रमाणे काही घटना आधीच घडून गेल्या आहेत. त्यांना जर वेळेवर आळा घातला नाही तर त्याचे काहीच्या बाही परिणाम होतील हे स्पष्ट दिसत आहेत. इंटरनेटने माहिती व शिक्षण या क्षेत्रात फार मोठी क्रांती केली आहे हे खरे असले तरी त्याने समाजाचे फार मोठे नुकसान देखील केले आहे आणि त्यावर कुणाची काही आडकाठी दिसत नाही. रियालिटी शोच्या नावावर शोषण. रियालिटी शो यांचे देखील प्रचलन सुरू झाले आहे. ते तर फारच दुष्प्रभावकारक आहे. या शोच्या नावाखाली SMSच्याद्वारे प्रत्येकाच्या खिशातून धनाची विल्हेवाट लावण्याची प्रथाच सुरू झाली आहे. कंपनीचा व्यवसाय जोरात सुरू आहे. मुलांचे कार्यक्रम, संगीत, नृत्य आता मोठ्यांच्या अनुकरणावरून होऊ लागले आहेत. किती चॅनेल्स याचे प्रदर्शन करीत आहेत त्याला सुमार नाही. कमाई करण्याचे हे कारस्थान कंपन्या करू लागल्या आहेत. यापासून काही मुलांना आपल्या कलेचे चीज करता येऊ लागले आहे. ही गोष्ट खरी असली तरी मुलांच्या प्रतिभेचे बाजारीकरण होत आहे व त्यामुळे एक प्रकारची निकरीची चुरस सुरू झाली आहे. असफल होणारी मुले कुंठाग्रस्त होत आहेत. ही गोष्ट समाजाच्या धुरीण लोकांच्या नजरेत का येत नाही कळत नाही. आजकाल आत्महत्येचे प्रसंग रोजच्या रोज वाढू लागले आहेत. सिझोफ्रेनिया, मनाची कुंठा, निराशावाद यांची खूपशी उदाहरणे रोज दिसू लागली आहेत. आपण मुलांना कुठे घेऊन चाललो आहोत हेच कळेनासे झाले आहे. लहान लहान मुलांना बक्षिसाच्या मोठमोठ्या रकमा मिळू लागल्या आहेत, तर त्याचबरोबर त्यांच्या वयाला शोभणार नाहीत अशी उत्तेजक नृत्ये, अभिनय त्यांना करावे लागत आहेत. हे कुठे योग्य आहे का? याचा कोणीतरी विचार करायला नको का? या गोष्टीत तथाकथित महत्त्वाकांक्षेने पछाडलेले त्यांचे आईबाप हे त्यांच्यापेक्षा जास्त प्रमाणात गुन्हेगार आहेत. आपल्या मुलांना कसेही करून टीव्हीवर आणायचे हीच त्यांची महत्त्वाकांक्षा असते. मग त्या मुलांचे पुढे काय होईल याची त्यांना चिंता नसते. सूर्यबाला कथाकाराने म्हटले आहे ते खरेच आहे. त्यांचे म्हणणे आहे की हे कार्यक्रम मुलांची संवेदनशक्ती नष्ट करण्याचे काम करीत आहेत. अखंड ज्योति मराठी, डिसेंबर 2008, पृष्ठसंख्या 2-3.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.